हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आमची पूर्ण फॅमिली आम्ही चाललो आहोत मांढरदेवी काळूबाईला देवदर्शनासाठी.
Hello guys.
तुम्ही कसे आहात सगळे?
Hi, मेरे
हे मुलं असेच फार वैताग देतात. आमची फॅमिली आहे, सगळी नातवंड आहेत माझी. ही माझी बहीण आहे, ही माझी मुलगी आहे आणि ते माझे जावई आहेत. आम्ही सगळे चाललो देवदर्शनाला मांढरदेवीला. तुम्ही पण चला आमच्या बरोबर देवदर्शनाला, देवदर्शन करायला. बघा किती सुंदर वातावरण, किती छान दिसतंय वातावरण. सुंदर असं डोंगर, गार हवा वाटते, मस्त वाटतंय. सुंदर असं निसर्ग किती सुंदर छान दिसतो. हॅलो युट्यूब फॅमिली, तुमचं जेवण झालं का? बघा हा नजारा किती सुंदर दिसतोय. मांढरदेवीला जाताना खूप मस्त वाटतं, खूप मज्जा येते फॅमिली सोबत जायला. फॅमिली असली की खूप बरं वाटतं. हसत खेळत कसं निघून जातो रस्ता कळत नाही. तिथे पोचले की तुम्हाला ब्लॉग दाखवीनच. आम्ही आता सध्या चाललो मांढरदेवीला
जंगलात आलोय आमच्या कंपनीचा.
देवदर्शनासाठी.
जंगलात आलोय कंपनीचा. मेरे जानी है.
ही ही जास्त आगाव आहे आणि हा जास्त आगाव आहे, हा तर खूपच आगाव आहे आणि ही शांत आहे, ही खूप शांत आहे.
अ, कोण म्हटलं ती शांत नाहीये मित्रांनो.
ही माझी मुलगी, तो माझा जावई.
आणि सुपरमॅन.
खूप सुंदर वाटतंय बघा, रम्य वातावरण, निसर्ग छान. पाऊस पण येतोय थोडा थोडा, एकदम नॉर्मल पाऊस पडतोय, रिमझिम रिमझिम पडतोय. हे बोपगाव आलंय आता, बोपगाव आलंय.
आता कुठं चाललोय मग?
आता आम्ही मांढरदेवी काळूबाई देवदर्शनाला चाललोय असं सांगितलंय मी.
कुठं चाललंय सांग बरं.
मुलं फार गोंधळ गोंधळ घालतात, मुलं फार गोंधळ घालतात. बघा मुलं फार मुलं फार गोंधळ घालतात. हा आमचा छोटा तर खूप आगाव आहे, खूप आगाव आहे, काय खातच नाही.
आम्ही जंगलात आमच्या गणपतीचा
हॅलो. माझ्या आजीने माझ्या आजीने मला नवीन कपडे घेतले आहेत.
आमच्या गणपतीच्या घरात जंगलात चाललो आहे.
ही माझी बहीण आहे, मागे बसली आहे.
तर तुम्ही तुम्ही कधी या, मजा करा.
तुम्ही पण या असं म्हणतो माझा नातू, तुम्ही पण या देवदर्शनाला. छान वाटतं, अगदी मस्त वातावरण आहे.
बाबा,
आमच्या वातावरण माझ्या
थोडा पाऊस पण पडेल इथं, पण एवढा नाही पडणार. बघा किती पाऊस.
बघा किती
गणपतीच्या घरात.
किती सुंदर वातावरण आहे. रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, एवढा पडत नाही.
आणि जेव्हा तुम्ही डोंगरावरून येताना तेव्हा तुम्हाला अं, पूर्ण धरती दिसल.
तेव्हा आम्ही तुम्हाला ब्लॉग दाखवू.
हा, आणि पिरामिड पिरामिड.
मांढर मांढर देवी काळूबाईचं दर्शन दाखवू तुम्हाला. अं, किती मस्त वाटतं तिकडं डोंगरावर गेल्यावर, अगदी खूप छान वाटतं.
हे चांगलं भाषण दिलं ना माझ्या.
तर गार डोंगराची हवा असं एक सॉन्ग आहे, खूप सुंदर सॉन्ग आहे. मला ते खूप आवडतं आणि मी ते ऐकते.
हा, आणि इथे ना
गार डोंगराची हवा न बाईला सोसना गार, हे गाणं आहे, म्हणजे ते गाण्याचे बोल आहेत.
आणि इथं आणि आणि आ- आणि इथं अनलिमिटेड पण भेटतं पावभाजी सगळं आणली पाव अनलिमिटेड.
हे बघा गाईज, किती सुंदर असं छान वाटतं ना अगदी.
खरं बघा इथं.
जरा बोल की काहीतरी, काय कर.
हाय
अगं
हाय हाय बाय.
हाय गाईज, हाय गाईज, तुमचं जेवण झालं का? तुम्हा सगळ्यांना गुड आफ्टरनून.
आई मला दुरून
छान वाटतं फॅमिली सोबत जायला. फॅमिली सोबत जाणं म्हणजे खूप मज्जाच मज्जा येते आणि खूप बरं वाटतं. सर्व फॅमिली एकत्र असली की बरं वाटतं. आणि मी गाईज पुण्यात आले, त्यामुळं माझ्या घरी आले. म्हटलं चला आपल्याला सुट्टी आहे तर आपण देवदर्शन करून येऊ, म्हणून आम्ही मांढरदेवी काळूबाईला देवदर्शनासाठी चाललो फॅमिली सोबत, म्हणून मज्जा येते. देवदर्शन करून झालं की मग परत घरी जाऊन मग मी कामावर जाईन दोन चार दिवसांनी.
गार डोंगराची हवा मला सरसर गार गार डोंगराची.
कापूर वळला भेटते, कापूर वळला.
हाय कर,
सुकट, बोंबील, तांदूळ सगळे
हाय कर,
बोर मध्ये बोर.
हाय कर, हाय कर.
आम्ही जंगलात आलो आमच्या गणपतीचा.
काळूबाईच्या नावानं चांग भलं असं बोलायचं. कसं बोलायचं? काळूबाईच्या नावानं चांग भलं.
लहान बाळा.
मस्ती नाही करायची, गप्प बस.
मस्ती खोरे ही ही मस्ती खोरे, सगळ्यात जास्त ही मस्ती खोरे, कळलं ना?
बघ ती अशी कर.
या मग.
आमच्या गणपतीचा मला नको.
चारशे वीस वाली वाटत आहे. वाटाणा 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 वाटाणा
आई हाय कर, हाय
वाटाणा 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 वाटाणा
हाय. अरे काय करायला लागला? मोबाईल पडला खाली.
गाणी लावलेत रिक्षामध्ये मस्त काळूबाईची, बरं वाटतं ऐकायला.
नको ना करू. अरे खाली पडल ना.
ही माझी मुलगी आहे, ही माझी जावई आहे, ही माझी सून आहे, ही माझी नातवंड आहे, ही माझी बहीण आहे. मस्त वाटतं, मस्त मस्त वाटतं. काय भारी रम्य वातावरण आहे, गार गार छान छान रिमझिम पाऊस.
पुढचा ब्लॉग गाईज, मी माझी सर्व यूट्यूब फॅमिलीला एवढंच सांगेन, मला सपोर्ट करा, मला लाईक करा, मला शेअर करा. खूप दिवस झाले मी पुढेच जात नाहीये. मी ना न्यू न्यू युट्यूबर आहे, त्यामुळे मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे गाईज. तुम्ही मला सपोर्ट करा. मला खूप इच्छा आहे पुढे जायची. प्लीज मला सपोर्ट करा. माझ्यापेक्षा खूप माझ्या मैत्रिणी पुढे गेल्यात, पण मी मागेच आहे. तरी मला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा तर मी पुढे जाऊ शकेन. प्लीज. आता पुढचा ब्लॉग पांढरदेवी काळूबाईच्या डोंगरावर पोहोचलं की तुम्हाला मी तिथलं दृश्य दाखवेल. तिथलं म्हणजे वातावरण खूप सुंदर असतं, ते दाखवीन. खूप बरं वाटतं तिकडं गेल्यावर. पुढचा ब्लॉग मी दाखवीन. बाय.